आपण पाहत आहात MMP news 24. आपला परिसर, आपली बातमी.
परिवार सुपर मार्केटचे भव्य उद्घाटन. श्री व्यापारी संकुल, मस्जिद रोड, आंबेडकर रोड, किनवट येथे नव्याने सुरू झालेल्या परिवार सुपर मार्केटचे उद्घाटन लोकप्रिय आमदार श्री भीमराजी केराम यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या उद्घाटन प्रसंगी परिसरातील अनेक मान्यवर, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुपर मार्केटमध्ये ग्रोसरी, डेअरी प्रॉडक्ट्स, ice creams, थंड पेये, personal care, baby products, stationery, पूजा साहित्य, घरगुती वस्तू, ड्रायफ्रुट्स आणि ब्रेड आयटम्स यांसारख्या विविध वस्तू आकर्षक दरात उपलब्ध आहेत. संपूर्ण खरेदीवर 50% पर्यंत सूट. प्रोप्रा. सुदीप भंडारवार यांचे हे नवे उपक्रम ग्रामस्थांसाठी एक मोठे दिलासादायक ठिकाण ठरणार आहे. आजच भेट द्या आणि आपल्या गरजेच्या सर्व वस्तू एकाच ठिकाणी खरेदी करण्याचा आनंद घ्या. Bureau report, MMP news 24. आपला परिसर, आपली बातमी. किनवट, माहूर.
मी भंडरवार परिवाराचे अभिनंदन करतो आणि स्वागतही करतो. किनवट शहराच्या सर्वांगीण विकासामध्ये भर पडेल असं सुपर मार्केट परिवार सुपर मार्केट किनवटमध्ये नव्याने उघडण्यात आलं. कारण आपला भाग जो आहे किनवट, नांदेड आणि आदिलाबादपासून सीमावर्ती भाग आहे. त्यामुळे या भागामध्ये कोणत्याही मूलभूत सुविधा नाही. एक तर आदिलाबादला खरेदीला आपण जातो, एक तर नांदेडला जातो. त्यापेक्षा आज हे किनवटमध्ये हे नवीन परिवार सुपर मार्केटची जे ओपनिंग झाली, त्या ओपनिंगमध्ये महिला वर्ग असतील, गृहिणी असतील आणि ज्या काही त्यांना आनंदच झालेला आहे. तसेच इथं जी खरेदी होईल ती एकतर कंपनीची ब्रँडेड आणि एक चांगली माल आपल्याला या भागात मिळेल. त्यामुळे या सुपर मार्केटची जी ओपनिंग केली भंडारवार परिवाराचे मी अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी आमच्यातर्फे भरपूर शुभेच्छा देतो आणि त्यांच्या याच्यामध्ये आणखी माल वेगवेगळा वाढेल अशा शुभेच्छा देतो आणि किनवटकरांना अशी विनंती करतो की परिवार सुपर मार्केटचा सर्वांनी इथे येऊन लाभ घ्यावा आणि इथून भविष्यातल्या खरेदी कराव्या असं मी किनवटकरांना आवाहन करतो.
वर्षापासून या मार्केट लाईनमध्ये कोण कॉन्ट्रॅक्ट किंवा कंपनी कॉन्ट्रॅक्ट करून की आपण मार्केटमध्ये कसं यायचं. आमच्या कुटुंबामध्ये कोणी असं मार्केटमध्ये वगैरे काही नाही आमचं. एक मी जॉब ST महामंडळामध्ये आहे, दुसरा बँकेत आहे, त्यांनासुद्धा बँकेची नोकरी बघितलं होतं, परंतु काय कारणास्तव त्याला पटलं नाही की एक आपण लोकांची सेवा करावं. जसं मी ST महामंडळाची सेवा करतो तसं मुलाची बी एक सेवा होती की आपण काहीतरी सेवा द्यावं. त्यामुळे एक बिझनेस म्हणजे सेवाच आहे. आपण एक माल आणून विकणं म्हणजे एक सेवा प्रकार आहे. त्यासाठी ही आमच्या डोक्यात आलं, त्यासाठी आम्ही आज हे दुकान ओपन केलं.